फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin Construction, Pol Builders and Developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. 3 BHK, दोन मास्टर बेडसह 1100 स्क्वेअर फूट RCC बांधकाम, Jaguar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, 60% काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता: मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. कॉन्टॅक्ट 9405755599 आणि 8806229999.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीत भाजपा राष्ट्रवादी अजित पवार युतीविरुद्ध सर्व पक्षांनी उभारलेल्या शहर विकास आघाडीला वंचित बहुजन आघाडीने आपला पाठिंबा जाहीर केला आहे. आमची लढाई संविधानिक असून संदेश पारकर हे संविधानिक पद्धतीने लढत आहेत. त्यामुळे आम्ही सर्व भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवलीसाठी त्यांच्यासोबत आहोत, असे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष तानाजी कांबळे यांनी सांगितले. संदेश पारकर हे जनतेच्या मनातील नगराध्यक्ष आहेत. 3 तारीखला त्यांच्या विजयाचा गुलाल आम्ही नक्की उधळणार, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष तानाजी कांबळे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष आनंद कासार्डेकर, भारतीय बौद्ध महासभा माजी जिल्हाध्यक्ष विश्वनाथ कदम, सुदीप कांबळे, नगरसेवक पदाचे उमेदवार लोकेश कांबळे, भीमराव जाधव आदी उपस्थित होते.
नमो बुद्धाय, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान. मी तानाजी कांबळे, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. विषय असा आहे की कणकवली नगरपंचायतीची अत्यंत महत्त्वाची अशी सार्वत्रिक निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून आदरणीय संदेशभाई पारकर हे निवडणूक लढवत आहेत. संदेशभाई पारकरांना केवळ कणकवली, केवळ सिंधुदुर्ग नव्हे, तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या घराघरात संदेशभाईंचं नाव गेलेलं आहे आणि असं एक व्यक्तिमत्व महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेलं पाहिजे अशी जनतेची खूप इच्छा आहे. या जिल्ह्यातील जनतेच्या मनामध्ये संदेशभाई पारकर हे जनतेच्या मनातले आमदार आहेत. ते गेले पाहिजेत विधानसभेत, ही या जनतेच्या, जिल्ह्यातल्या जनतेची खूप मोठी अपेक्षा आहे. परंतु दुर्दैवानं अजून ते साध्य झालं नाही. आज मी आपल्याला सांगेन की कणकवली नगरपंचायतीची निवडणूक पार पार पडत आहे. खरं तर मगाशी आम्ही चर्चा करताना संदेशभाईंनी सांगितलं की मला काय आता या निवडणुकीमध्ये उतरायचं नव्हतं आणि मला काय निवडणूक लढवायची नव्हती, परंतु ज्या प्रभागामध्ये जे जे म्हणून काही उमेदवार असतील किंवा नगरविकास आघाडी म्हणून जी काय स्थापन झालेली आहे, या सगळ्यांच्या विचारानं या सगळ्यांनी आग्रह केला आणि तुम्ही लढलं पाहिजे म्हणून सांगितलं आणि मग सहकाऱ्यांचं मत मोडता येत नाही, विरोध करता येत नाही आणि म्हणून पुन्हा एकदा संदेशभाई कणकवलीसारख्या या शहरामध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. ते म्हणाले की या शहरातील भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त हे शहर करण्यासाठी मी ही निवडणूक लढवतोय. या ठिकाणी मला एका गोष्टीचा आनंद वाटतोय की संदेशभाई पारकर भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवलीसाठी ही निवडणूक लढताना आत्ता त्यांच्यासोबत कुडाळ मालवणचे आमदार निलेशजी राणे हे त्यांच्यासोबत आहेत आणि भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त कणकवली करण्यासाठी निलेशजी राणे यांनी, विद्यमान आमदार आहेत, कार्यसम्राट आमदार आहेत, त्यांनी आदरणीय संदेशभाईंना पाठिंबा दिलेला आहे. मला आनंद वाटतो की कणकवली शहरामध्ये निलेश राणे साहेबांच्या सभाही झालेल्या आहेत. त्या सभेमध्येही जनतेला ते आवाहन करतायत की संदेशभाई पारकर आणि विकास आघाडीचे कणकवली शहर विकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना निवडून देण्याचं आवाहनही आमदार निलेशजी राणे करत आहेत. आणि मग इतकं सगळं वातावरण चांगलं असताना वंचित बहुजन आघाडी मागे कशी राहील? आणि वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असतील, महाराष्ट्राचे अध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर असतील, रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे निरीक्षक आदरणीय डॉक्टर सुशीम सपकाळ असतील, या सगळ्यांचे आदेश आहेत की या सगळ्यांचे आदेश आहेत, काका जोशी असतील, या सगळ्यांचे आदेश आहेत की स्थानिक ज्या आघाड्या असतील किंवा महाविकास आघाड्या असतील, या संविधानाच्या तोडमोड जे करणारे आहेत त्यांच्या विरोधात आणि संविधानवादी, संविधानाचं समर्थन करणारे, संविधानाबरोबर चालणारी जी काही मंडळी असतील त्यांच्या बाजूनं तुम्ही पाठिंबा द्या, त्यांना मतदान करा, अशा प्रकारचे वरूनच आदेश आहेत. आणि मग त्यानुसार हे सगळं कणकवलीचं वातावरण बघितल्यानंतर माझे सहकारी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय आनंद कासार्डेकर असतील, माझे मार्गदर्शक आणि भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष विश्वनाथ कदम सर असतील, आम्ही एकत्र बसून सहकाऱ्यांशी चर्चा केली आणि निवडणुकीला आता काही दिवस बाकी आहेत आणि त्यामुळे आपण काही निर्णय घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, अशा पद्धतीची आम्ही चर्चा केली. आणि ही सगळी चर्चा आमचे जिल्हा निरीक्षक डॉक्टर सुशीम सपकाळ साहेबांना आम्ही सांगितली आणि त्यांच्या सूचनेनुसार, त्यांच्या आदेशानुसार आत्ता आम्ही कणकवली नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ते संदेशभाई पारकर आहेत आणि मोठ्या प्रमाणात आज एकंदरीत 2 दिवस आम्ही फिरतोय, बघितलंय, मोठ्या प्रमाणात त्यांना प्रतिसाद मिळतोय आणि विशेष करून आमदार निलेश राणेंची ताकद त्यांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. हे सगळं पाहिल्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी संदेशभाई पारकर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि त्यानंतर नगरविकास आघाडीच्या वतीने जे उमेदवार कणकवली शहरामध्ये उभे आहेत त्या उमेदवारांना कणकवली शहरातील आंबेडकरवादी असतील, संविधानवादी असतील, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असतील, समाज बांधव असेल, भारतीय बौद्ध महासभेची जिल्हा शाखा असेल, तालुका शाखा असेल, या सर्वांनी, बहुजनवादी असतील, या सर्वांनी कणकवली शहर विकास आघाडीच्या उमेदवारांना मतदान करावं आणि त्यांना विजयी करावं असं आवाहन या ठिकाणी मी करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी समाज बांधव माझे मित्र लोकेश कांबळे हे अनुसूचित जाती मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत.
वार्ड नंबर 8.
वार्ड नंबर त्यांचा 8 आहे. त्यांना सुद्धा आंबेडकरवादी, संविधानवादी, बहुजनांनी, भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा असेल, जिल्हा शाखा असेल, या सर्वांनी मोठं मताधिक्य देऊन त्यांना सुद्धा निवडून आणावं अशी नम्र विनंती करतो. आपण संदेशभाईंच्या विजयानं 3 तारीखला विजयाचा गुलाल उधळूया आणि त्यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करूया असं पुन्हा एकदा कणकवली शहरातील मतदारांना मी आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.